नंदुरबार येथील कमला नेहरू कन्या विद्यालय आषाढी एकादशी निमित्तानं दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. दिंडीमध्ये विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, संत मुक्ताबाई, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई यांच्या वेशभूषा विद्यार्थिनींनी साकारल्या होत्या. कमला नेहरू कन्या विद्यालयाकडून निघालेली दिंडी शाळेच्या प्रांगणातून नेहरू पुतळा, हाट दरवाजा, शिरीष कुमार स्मारक, नगरपालिका व पुन्हा शाळेच्या प्रांगणात समारोप करण्यात आली. यावेळी भक्तीच्या गजरात विद्यार्थी आणि शिक्षकांनी गरबा खेळला. कार्यक्रमाचं आयोजन शाळेतील मराठी विभागानं केलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेचे सांस्कृतिक प्रमुख जगदीश निकम यांनी केलं. कार्यक्रमाला मुख्याध्यापिका राजश्री अहिरराव, उपमुख्याध्यापक सुनील पाटील, पर्यवेक्षक देवेंद्र राजपूत, संजय चौधरी आदी उपस्थित होते.